पोरी कुठे चालल्या? डोकरी उतरायला लागली, डोकरी उतरायला लागली, डोकरी उतरायला लागले. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो आज चाललोय डॅमवर सोनूला घेऊन. मी कालच आले वसायवरनं, ती तिकडे बसायला असते ना, तर ती काल आले, तर तिला घेऊन चाललोय डॅमवर. तर चला आजचा व्हिडिओ डॅमचा होईल, पर्यावर चाललोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. चला जाऊ. आम्ही इथे पोचलेलो आहोत पर्यावर, वांद्री लेकच्या पर्यावर, म्हणजे वॉटरफॉलवर. ए सावकाश चल मिठो, हात दे तिला. बघा इथे पोचलोय खैऱ्या ब्रिजच्या पुलावर. आणि बघा इकडे काकडीवाले पण आहेत विकायला आणि गाड्या पण भरपूर लागल्यात. हा थांब थांब, पुढे जाऊ नको, थांब मी येत आहो. थांब थांब थांब, वरती पडेल, पडशील. चला मित्रांनो आता तिकडे वरती जाऊ, वरचे पर्यापर्यंत. हा थांब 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 थांब, सोनार इकडे ये. हा चल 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 चल, इकडून ये. थांब भीम सोनार, मी थांब पुढं. हा थांबा थांब, सावकाश. ए थांब बिटू, हा मी छत्री करतो. हा चल, पडशील. हात घे तिचा, हात घे. हा चल इकडे ये, गोडाला जाऊ नका, पडशील. याच्या गोडाला चल. हा हा तिथून चल चल, हा चल चल. तर बघा इकडनं कसा दिसतोय, सावकाश. चल चल ना चल. सोना वाटे ना वाटे, ए साईडला ये ना. मित्रांनो बघा लोक किती तिकडे आंघोळ करायला आहेत बघा. पाऊस पडला तर जास्त पूर आला मित्रांनो, बघा जास्त पाणी दिसतंय मस्तपैकी. हा गांजे वांद्री धरण चा वॉटरफॉल.
वळून जायला लागेल. चल चल पुढं. बघा मित्रांनो, ती तिकडे आंघोळ करायला आहेत. चल जवळ जाऊ जरा. या पोरी कुठे चालल्या बघा, पोरी किती मज्जा करतात. ह्या इथल्याच खैरे गावातल्या पोरी आहेत त्या. हे बघा, इकडे पण लोक फिरायला आलेत, ते आंघोळ करायला आहेत, जाम मज्जा करायला लागल्यात. मित्रांनो, गांजे वांद्रे डॅमचा हा वॉटरफॉल कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. बघा, आपण वर परत जाऊ. हं? हा चल चल खाली चल, एकदम पाण्यात जाऊ नका. बघा तर चाललोय पाण्याजवळ खाली. बघा ए कुठे चालली? हा पडशील सगळी, भिजशील बिटू. बघा मित्रांनो, जवळून.
चला आता आम्ही वरती होतोय, वरती पर्यावरती बघू. तिकडे पण पोरं आंघोळ करतात. बिट्टूला जाम मजा आले आणि सोनूला. बघा इथून बघा पर्या. बिट्टू सावकाश चढ आहे, दगड निघले, ठेसलशील तर पडशील. सोनार थकली बघ.
डोंगर हाय वाटत
<laughs>
ना.
बघा मित्रांनो खालचा नजारा. ए थांब, ए सोनू थांब, वर जाऊ नको. थांब थांब, येथे बघू, थांब जरा. थांब, जवळ जाऊ नको, लांबच्याच बघायचं इथं. मग काय, थांब जाऊ नको, तिकडे नको जाऊ. बघा हा या हातात घे. या अनुनीचा. हा. डॅमवर आलोय पण भरपूर पाऊस लागला परत. बिट्टूला आणि सोनूला जाम कंटाळा आला. डॅमवर तर घेऊन आले मला, पण त्यांचं मन भरलं. बघा मित्रांनो, वांद्री धरण, vandri lake. पाऊस पण जाम आलाय. हा काय हा ना, तिथं नीट ठेव ना नीट. बघा मित्रांनो, हा बांध असेल जवळजवळ 1 किलोमीटर असेल लांब. हा मित्रांनो, चला फिरलो, आता चला घरी आलो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल का सबस्क्राईब करा. चला, सावकाश उतर हं, पडशील. ए, चिकट आहे ते चिकट. बिट्टू, सावकाश उतर. <laughs> सावकाश, सावकाश, सावकाश. <laughs> डोकरी उतरायला लागली, डोकरी उतरायला लागली, डोकरी उतरायला लागली. <laughs> बिट्टू, सावकाश उतर हा, पडशील. मित्रांनो, आम्ही घरी पोचलो. जाम पाऊस आला म्हणून काय परत व्हिडिओ शूटिंग काढता नाही आली. डायरेक्ट घरी आलो आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, खास सबस्क्राईब करा विसरू नका आणि सपोर्ट करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.